शुभ सकाळ सर्वांना. आज आपल्या बाप्पाचा पाचवा दिवस. आज आपल्या गौरीचं पूजन होणार आहे. गौरी आव्हान आहे आज. चला, आज आपण मार्केटला जायचं आहे आता. आणि मी आणि निरंजन दादा आता मंडईला जाणार आहे पूजेचे सगळं साहित्य आणायला. भाज्या.
काय काय भाजी आणली साई आज गौरी?
भाजी आणली.
कुठल्या कुठल्या?
शेपू. आज आपल्या गौरीला शेपूची भाजी मिक्स, भोपळ्याचं पान, भाजी सगळं मिक्स असते.
आज मिक्स भाजीचा गौरीला मान असतो ना?
हां, आज मिक्स भाजीचा गौरीला मान असतो आज.
भाजी भाकरी.
भाजी भाकरी, दही, दही भात, दही भात.
आणि काय असतंय नैवेद्याला?
खूप गर्दी गावात, लय गर्दी बाई.
स्वस्त होती की नाही भाजी?
स्वस्त कुठली आज, आज महागच असते जरा भाजी आज. आज गौरी आज मान आहे सगळ्यांचा आज.
माळवं चांगलं मिळालं असेल खरं सकाळी आज.
गर्दी ते. आज कणीस पण लागतो, कणीस लागते गौरीला, काकडी, गौरीची भाजी, बटाटे.
कणीस, भाकरी, गौरीची भाजी.
बटाटे पण छान मिळाले. ती चाळणी घेतली बटाट्याची.
गौरीचं जुडा दाखव बघू कसं आहे.
गौरीचा जुडा आणला, थांब दाखवते.
सगळं धुवून घ्यायला पाहिजे. सगळं चिक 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 झाल्यागत झाले सगळं.
पाऊस पडला ना सकाळी आज.
बारीक पाऊस होता ना, त्यामुळे सगळं चिखल झालाय फार सगळा.
हम्म.
नेमकं सणाचा पाऊस. फुलं पण खूप महाग झाले बघ, फुलं जे लय महाग झालेत फुलं.
फुल. हो. छान आहे की जोडा फुलं वगैरे गौरीची.
बघ असं गौर किती हुडकलं हुडकलं तेव्हा मासा व्यवस्थित भरला.
आपल्या पण दारात आहेत की गौरीची फुलं.
हो, आपल्या पण दारात आहेत गौरीची फुलं.
ती पण घ्यायची थोडी.
हां, ते पण थोडं लावूयात, लावते नंतर मी.
छान दिसेल मग.
म्हणून तर आज सकाळी गेले, काल आणलं नाही.
फ्रेश आहे सकाळी ताजं.
आज सकाळी गेल्यामुळं आज ताजं ताजं मिळलं ना आज.
छान.
ही अशी भाजी असती मिक्स, असं गौरीची अशी मिक्स भाजी असते.
गौरीची मिक्स भाजी.
मग त्यात जरा शेपू बारीक चिरायचा, वेगळे अशी भोपळ्याची पानं पण घेतली अशी, अशी वेगळे आहे ना भोपळ्याची पानं.
हम्म.
असं शेपूची भाजीत भोपळ्याची पानं टाकून केली ना भाजी, खूप छान लागते.
छान लागते.
अशी मिक्स भाजी असते आज गौरीला.
मिक्स भाजीचा मान.
आज गौरीला मिक्स भाजीचा मान असतो आज. निवडायचं आता. सूप घेते का जरा गौरीचे? आता सगळं निवडायचे आता, सगळं निवडायचे आता. असे भोपळ्याचं पान चिरून शेपूची भाजी टाकायची बारीक चिरून. आणि अशी आपल्या गौरीला भाजीचा मान असतो आज. चला आता आपण भाजीची तयारी करूया. निवडून वगैरे घेऊन भाजी करायला पाहिजे, पण गौरी आत घ्यायला पाहिजे. गौर भरून आत घ्यायला पाहिजे. पाणी आहे तोर नळाला, पण पाणी जातं एक एक दीड वाजता पाणी जाते पुन्हा. निवडून वगैरे घेऊन आता चटकन भाजीची तयारी करू.
कुठपर्यंत आली आहे तयारी?
आता भाजी फोडणी टाकते. मोठ्या खलबत्त्यात चेचायला लय वेळ लागतो, म्हणून आपलं पटकन असं बेलण्याने चिचून घेते आपली. <laughs> वाटीमध्ये लसूण चेचून घेते. भाजी फोडणी टाकते. कुकर लावलाय, भाकरी टाकायची, नैवेद्य दाखवायचा गौरीला. लाव लाव.
लवकर.
आपण गौरीच्या भाजीसाठी लसूण, हिरवी मिरची, डाळ आणि भाजी अशी बारीक चिरून घेतली आहे. मला दाखव.
मोहरी, जिरं जरा टाकलं, जिरं मोहरी, लसूण, कढीपत्ता. आता आपल्या गौरीसाठी आपण ताट भरूया. आपल्या गौरीचं ताट झालं तयार. गौरी भरण्याची तयारी चालू आहे. पहिल्यांदा अगोदर स्वच्छ करून घर सगळं क्लीन करून घेते आणि मग थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून लिक्विड टाकून थोडंसं थोडीशी पुसते जरा, थोडीशी पुसून घेते अगोदर, मग गौरी भराची.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता.
घ्या हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, घ्या हळू हळूहळू घ्या. त्या ओढणीला पण हात धर असा, त्या ओढणीला हात धर तुझ्या ती. हां, मी घरात पण व्यवस्थित करते तिला. या उपाय कशाचा? धनधान्याचा. उजवा टाकायचा, धनधान्याचा, धनधान्याचा. उपाय कशाचा? आरोग्याचा. उजवा टाकायचा कायम.
आरोग्याचा. प्रत्येक हातावर.
घे रे.
ये.
हळूच ये, घे हळूच. हां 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 हां, आता घे रे.
हम्म.
योग पाय कशाचा? तुकडा पण उतरून त्याच्या मला सुखदुःखाचा म्हणा.
सुखदुःखाचा.
योग पाय कशाचा? गुराढोरांचा, आरोग्याचा, आरोग्याचा.
आरोग्याचा.
आपली गौरी, गौरीला नैवेद्य दाखवते आता. आपली गौरी घरात आली आता, घरी घेतली, घरात घेतली गौरी आपली.
खाली घेऊन. मोरया मोरया.